कोकणातली गावपळण प्रथा. गावपळण म्हणजे नेमक्या काय, तर चला जाणून घेऊया ह्या माझ्या व्हिडिओत. Aachara ह्या गावात गावपळण होता, म्हणजेच दर चार वर्षांनी ही गावपळण होत असता आणि त्याची आतुरता मात्र सगळ्या गाववाल्यांका असता. हा बरा काय. गावपळण म्हणजे गावाबाहेर जायचा, म्हणजे तीन दिवस चार दिवस त्याची जी ठरलेली आहे, जी परंपरा ठरलेली आहे, वर्षानुवर्ष परंपरा हा तीच, म्हणजे हीच गावपळण जवळजवळ चार वर्षांनी येता. तर यंदा आमच्या कोकणातला गाव म्हणजे Aachara. तर या Aachara गावची गावपळण चार वर्षांनी एकदा येता. तर ही गावपळण यंदा बारा डिसेंबर ते पंधरा डिसेंबर या दरम्यान असा. रामेश्वराचो कौल लागलो की ता काम झालाच समजायचा. रामेश्वरान यंदा कौल दिल्यान आणि सगळ्या गावकऱ्यांनी ठरवल्यानी की ह्या या दिवशी ही ही गावपळण अशी होणार. तीन दिवस आणि तीन रात्री गावाच्या बाहेर लोक जातात, म्हणजे सीमा असतात त्यांच्या बाहेर जातात. आपल्या सुखसमृद्धीसाठी ही गावपळण केली जाता. म्हणजेच गावातले इडापिडा टळो आणि सुखसमृद्धी लाभो हीच रामेश्वराच्या चरणी प्रार्थना करतात. तर जेव्हा गावाबाहेर ही लोकं जातात तेव्हा गुराढोरा, कोंबड्या, मांजरा, कुत्रे म्हणजे सगळाच घेऊन जातात. जेवढा आपल्याक जे लागणारी वस्तू होत, म्हणजे तीन दिवसासाठी चार दिवसासाठी जे लागणारी वस्तू होत ते सगळ्या लोकां ती घेऊन जातात. त्यामुळे एकोपं पण वाढता, म्हणजे एकत्र जेवण करतात, एकत्र भजन कीर्तन, परत काय काय मुलं खेळतात. आणि खास म्हणजे काय, तर ह्या गावपळणीत जी मुंबईकर आहोत ती पण जातात. त्यात त्यांचो एकोपो वाढता आणि एकत्र राहण्या राहण्याचो उत्साही पण वाढता. पण याक मात्र खरा, तीन दिवस जर गावपळण हा ना तर त्या गावात तुमका रामेश्वराशिवाय कोणच दिसणार नाही. म्हणजे ती त्यांची दारा पण उघडी असतात, पण त्यांच्या घरात कोणच घुसणार नाही. तीन दिवस झाले की सगळी जण आपल्या घरात जाऊन आपल्या घरची साफसफाई करतात आणि एक नव्याने संसार म्हणा, एक नव्याने जीवनाक सुरुवात करतात.
आणि ह्या गावपळणीची सगळ्यांकाच आतुरता असता. तर यंदा ही gavpalan होणार असा. आजच्या पुरती एवढाच. तर मित्रांनो, अशा रिअल गोष्टींवर जर तुमका व्हिडिओ ऐकायचे असत तर नक्कीच मला कमेंट करा, मी ते करूचो प्रयत्न करीन. धन्यवाद.